पक्षाला हे सीट मिळू शकत नाही की अं, शिवसेनेच्या लोकांसाठी शोकांतिका आहे असं आपल्याला वाट- वाटतं?
मुळात काय माहिती का, शोकांतिका म्हणजे पहिल्यांदा आमचे जे निवडून आले लोक तेच आमचा पक्ष सोडून गेले ही पहिली शोकांतिका. म्हणजे शेवटी असं आहे की आपण काय अपेक्षेने त्यांना पदं देत असतो की ते पक्षाबरोबर राहावे, पण पक्षामध्ये ज्या वेळेला अपेक्षा पूर्ण होत नाही त्यावेळेला बंड होतात आणि व्यक्ती दुसरे पक्षाचे रस्ते धरतात हे आपण पाहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं, मला नावं घ्यायची नाहीयेत, ज्यांना ज्यांना सातारा जिल्ह्यामध्ये शिवसेनेने निवडून दिलं बरंच ते नंतर पक्षाबरोबर नाही राहू शकले, ती पण वस्तुस्थिती आहे. म्हणून आमचे आमदार संख्या शंभूराजे सोडले आणि महेश शिंदे, तर जेवढं बहुमत असायला पाहिजे तेवढं आमदारांच्या मध्ये नाही आहे आमची संख्या, ही पण वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे शोकांतिका वगैरे म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं राजकारणामध्ये परिपक्वता आणि काही बाबतीमध्ये एक थोडीशी समन्वयाची भूमिका ही घ्यावी लागते आणि अजून त्याच्याबद्दलचा निर्णय माननीय शिंदे साहेब जाहीर करतील काय तो. परंतु प्रत्येकच ठिकाणी आपण त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी खच्ची होऊ नये असं मला खास करून सांगावंसं वाटतं की आपले जे प्रत्येकाचे मुद्दे असतात त्या मुद्द्यांच्या वरती इतरांच्याकडे सुद्धा निवडून आलेल्या उमेदवारी आहेत ना, जे आहेत ते की ज्यांचं स्वतःचं त्यांचंही कार्य आहे. आणि जेव्हा दोन तीन पक्ष एकत्र होतात त्यावेळेला असं थोडं होणं अपरिहार्य आहे असं मला वाटतं. पण एक तुमच्या लक्षात निदर्शनास आणून देऊ इच्छिते की एकला चलो रे समजा अशी भूमिका कोणीही घेतली असती एक एक्स वाय झेड करून, तर गेल्या पाच निवडणुका जर का तुम्ही पाहिल्या तर प्रत्येक निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, shivsena, आणखीन भारतीय जनता पक्ष, त्यात भारतीय जनता पक्षाचा एक सन्माननीय अपवाद आहे, पण प्रत्येकाचे पासष्ट ते सत्तरच्या दरम्यानच उमेदवार निवडून आले. कुणालाही आतापर्यंत एकाला जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र झाली आहे तेव्हापासून आपण बघतोय की शिवसेनेचे सुद्धा जास्तीत जास्त म्हणजे त्रेसष्ट आलेले होते, काँग्रेसचं चाळीस पंचेचाळीस पर्यंत होती गेल्या निवडणुकीमध्ये, फार तर पन्नास पर्यंत. राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा साठ बासष्टच्या वर कधी गेलेलंच नाहीये. तर प्रत्येक वेळेला जर का चौरंगी लढतीमध्ये अशा पद्धतीचा डिव्हायडेड मॅन्डेट मिळणार असेल, विभाजित जनादेश, तर कुणा कुणाची युती करण्याचा मार्गही नव्हता. हे पण थोडं माध्यमांनी आणि सुजाण नागरिकांनी समजून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. कारण जेव्हा शिवसेना भाजपचं सरकार आलं होतं तेव्हा जास्तीत जास्त म्हणजे शिवसेनेच्या काहीतरी त्र्याऐंशी अशा जागा होत्या आणि म्हणजे ऐंशीच्या पुढे गेली होती शिवसेना, पण बाकी भाजप एकशे पाच, परत दोन वेळेला त्यांचा तसाच निकाल लागलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा युती केली जाते किंवा आघाडी केली जाते त्यावेळेला अशा प्रकारचे काही मुद्दे की जिथे स्थानिक लोकांच्या बद्दलचा समन्वयाचा विचार करावा लागतो आणि तो अपरिहार्य आहे, कारण असा मॅन्डेट येतोय.
नाही, नाही, तिकिटाची आता विद्यमान तुमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत ते अजितदादांच्या संपर्कात आहेत. मी तुमच्या पक्षात प्रवास करतो, प्रवेश करतो, तुम्हाला जर जागा मिळते मी निवडणूक लढवायची आहे. त्याला काय याचा अर्थ काय म्हणायचा? कशी शिवसेना
नाही, मी काय याच्यावर भाष्य करणार नाही. याचं कारण असं की सगळ्यांचा सगळ्यांशी संपर्क असतो हल्ली, त्याच्यामुळे त्याच्या आधाराने तुमची बातमी जरी विश्वासार्ह असली तरी सुद्धा माझी काही त्यांच्याशी स्वतः चर्चा झालेली नाही, त्यामुळे त्याच्यावरती मी भाष्य करणं मला योग्य वाटत नाही.
ते काय झालंय, ते मुख्यमंत्र्यांच्या मित्रावरती संबोधलं जातात. ते पण खूप इच्छुक आहेत, लोकांच्या भेटी घेतल्या त्यांनी.
आणि त्याच्या बाजूला हे असं असं घडत आहे. मग ही पक्ष वाढणार कसा, मोठा होणार कसा पक्ष?
नितीन च्या नियमानुसार ही शिवसेनेच्या हक्काची जागा आहे.
शिवसेनेचा जागा आहे.
नाही, हे सगळं तुमचं जे म्हणणं आहे ते
हा, मग तिकीट मिळत नसेल तरी इकडून तिकडे उडी मारायची का?
मुद्दा असा आहे की याच्यामध्ये काय उत्तर आहे तुम्हाला माहिती आहे आणि शिंदे साहेबांना तुमच्या एवढंच ज्ञान आहे या सगळ्या परिस्थितीत. असं नाही आहे की ते लोकांना भेटत नाही, त्यांनी पुरुषोत्तम जाधवांचं किंवा अजून इच्छुकांचं म्हणणं ऐकलेलं नाही. पण हे ऐकून सुद्धा एक पक्षश्रेष्ठी, पक्षशिस्त हे जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला ज्या वेळेला त्यांच्याकडे तो निर्णय आहे तर त्या निर्णयावरतीच काहीतरी भाष्य करणं किंवा त्याच्यानुसार आम्ही काहीतरी त्याच्यावर बोलणं हे काही मला उचित वाटत नाही.
काही महायुतीत अजून पुण्यातील नाशिक, संभाजीनगर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या सहा जागांवरून अजून एक तंटा आहे. निकाल कधी?
तंटा नाही, विचार विमर्श तर चालूच राहणार आहे. त्याच्यामध्ये मत मतभेद थोडेफार असू शकतात, पण प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटतं की आम्हाला ही संधी आहे निवडून यायची आणि शेवटी काळ जो जातो मध्ये एकदा तिकीट मिळालं नाही की मग ती पाच सहा वर्ष त्या माणसाची भरून निघत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येकाची अपेक्षा असणं की बाबा आम्हाला गेल्या निवडणुकीमध्ये आमची जेवढी मतं आहेत, नगरसेवकांची संख्या कोणाची किती आहे ह्याचे निकष असतात. आणि त्याच्यामुळे या सगळ्या मुद्द्यांच्या वरती आता पाच फेजमध्ये निवडणूक आहे, फॉर्म भरायच्या तारखा शेवटच्या सात मे पर्यंत चालणार आहेत. त्यामुळे जसजसं टप्प्याटप्प्याने ते सगळं जाहीर होईल वेळेवरती. मला वाटत नाही की त्याच्यावरती कुठल्याही ज्याला आपण म्हणू की असा एनडीएच्या बद्दल तरी मी सांगू शकते महायुतीबद्दल की ती महायुतीमध्ये काही टोकाचे मतभेद होतील आणि महायुतीला बाधा पोचेल असं अजिबात नाहीये. महायुतीमध्ये प्रत्येक गोष्टीवरती तोडगा निघून योग्य त्या पद्धतीने समन्वय होईल अशी मला खात्री आहे.
शिवसेना बेबनाव दिसतो, कारण बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी उमेदवारी जाहीर केली, तर त्यांनी बंडखोर प्रताप जाधव उभे झाले. त्यांनी सांगितले निवड उमेदवारी ही उमेदवारी अर्ज हा भरण्यासाठी असतो, माघार घेण्यासाठी. याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, मुळात काय माहितीये का, हे पहा आता असं आहे काही लोकांच्या काही स्वाभाविकपणे राजकारणातल्या अपेक्षा, त्या अपेक्षा सरळ बोलून घेण्यापेक्षा त्यानिमित्ताने चर्चा विचार संवाद होतो आणि मग तिथे ज्यावेळेला समाधान होतं त्यावेळेला तो काही फॉर्म भरला जात नाही. त्यामुळे फॉर्म भरल्यावरती मागे घ्यायचा कसा घ्यायचा हे एक शेवटचा अंतिम निर्णय ज्या दिवशी विड्रॉल्स असतील त्या दिवशी आपण बोलू शकतो. आजच्या घडीला आपण असं अमुक एक घडलंच आहे त्यांनी फॉर्म भरताना पक्षाला विचारायला होतं, हे खरं आहे.
तर एक महाराष्ट्रामध्ये एक फार इंटरेस्टिंग विषय आता निर्माण झाला. विजय शिवतारेंनी एवढं मोठं बंड उठवलं, नंतर एकदम एका रात्रीत असं काय घडलं की ज्याच्यामधनं सगळं विजय विजय शिवतारेंचं बंड नेमकं काय घडलं?
अहो, तीच तर शिंदे फडणवीसांची सामर्थ्य आहे ना, जादू.
मॅडम, महिलांना उमेदवारी देताना राष्ट्रीय पक्ष असा वेगळा विचार का करतो?
अरे उत्तर
आता सातारा जिल्ह्यात.
याचं उत्तर झालं की सांगते.
हा
आणि विजय शिवतारे परत सामोपचाराची भूमिका घेते तर मी स्वागत करते.
हा
मला असं वाटतं की काय रात्रीत घडलं, मी काही तिथे नव्हते, पण ज्याला आपण म्हणू की अगदी अंतःकरणपूर्वक संवाद झाला असेल त्याच्यामुळे त्यांना ते आवडलं.
जे महाराष्ट्रामध्ये आता बऱ्याच ज्या ठिकाणी असे बंड आहेत असे सगळे समपचार मिटतील ज्या पद्धतीने शिवतारेंचं एवढं मोठं बंड बारामतीमध्ये ते जर होऊ शकले फडणवीस, शिंदे आणि पवार,
होऊ शकतं, होऊ शकतं, का नाही? कारण शेवटी असं आहे की कोणाला काय अडचण वाटते, कशासाठी त्यांना एखाद्या गोष्टीबद्दल खटकते आहे, त्याच्यावरती जर का चांगलं उत्तर मिळालं तर मी तर असं म्हणेन की साम दाम दंड भेद, तर दंड आणि भेदापर्यंत न जाता साममधूनच झालं, दामपर्यंतही जायची वेळ आली नाही.
जिल्ह्या जिल्ह्यातले बंड शमवले जातात. जे आमच्या माढ्यामधले जे महादेव जानकर होते, जे पवार साहेबांबरोबर आदल्या दिवशी बसले आणि दुसऱ्या दिवशी सागर बंगल्यावर होते, जे ही किमया फडणवीसच होती.
मला काय वाटतं माहिती का, तुम्ही एक समजून घ्या, मी पण आता फडणवीस साहेबांना पाहते दोन हजार चौदा पासून, त्यांचं एक मी पाहिलं निरीक्षण की ज्यांचा त्यांच्याशी मतभेद आहे त्यांच्याशी पण ते खटकून वागायचं, त्याचा अपमान करायचा, असं कधीच मला विधिमंडळात दिसलेलं नाही. विरोधक आला तरी ते त्याचं काम करतात की ते त्यांचं कर्तव्यच आहे, मुख्यमंत्री म्हणून उपमुख्यमंत्री म्हणून. एक मी पाहिलं त्यांचं. दुसरं मी त्यांचं पाहिलं की एखादा माणूस जर का एखादा वेगळ्या मताकडे गेला तर ते प्रचंड आशावादी आहेत, त्यामुळे राष्ट्रवादीवरती ते एखादे जास्त भारी पडले असतील असं मला वाटतं. आणि तिसरं त्यांचं मला महत्त्वाचं वाटतं विश्वासार्हता. साधारणपणे त्यांनी असं फसवलंय कोणाला, म्हणजे तुम्हाला काही उदाहरणं माहिती असेल, तुमचा माझ्यापेक्षा जास्त अभ्यास असेल, पण आश्वासन दिलंय आणि त्या माणसाला सोडून दिलंय, त्या माणसाचं क्रूर चेष्टा केली आहे, त्या माणसाला कुठे ना कुठे सामावलंच नाहीये, असं नाही केलेलं त्यांनी. स्वतःच्या मूल्यांना
नाही
असताना उद्धव
सुद्धा.
नाही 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 या बाबतीत आम्ही थोडंसं तुमच्याशी मतभेद व्यक्त करतो.
ठाकरे काय उद्धव साहेब ठाकरे पण एवढी टीका का करतात?
आता तुम्ही मुद्द्यावर आलात, मी बोलते ते आता मला इलाज नाही बोलण्याचा.
नाही नाही उद्धव साहेब सोडा, नाही नाही उद्धव उद्धव साहेबांपेक्षा सातारचा मुद्दा उद्धव साहेबांना घेऊ, सातारचाच मुद्दा आम्ही घेतो. सातारचे जे राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले, पाच दिवस त्यांना ताटकळत दिल्लीमध्ये ठेवलं, अजूनपर्यंत बिचारांचं तिकीट जाहीर झालं नाही काही. मग फडणवीस साहेबांनी नाही म्हटलं की दिल्लीला जावं लागलं त्यांना. याचा अर्थ काय समजायचं सातारकर म्हणून आम्ही,
नाही, आता कसं आहे माहिती आहे का, नाही सातारकर म्हणून मला असं वाटतं की सातारचं महत्व दिल्लीला फार आहे की ज्याच्यामुळे तुमच्याशी त्यांची चर्चा झाल्याशिवाय तो निर्णय होणार नव्हता. प्रत्येक निर्णय इथल्या राज्यस्तरावरच्या किंवा प्रत्येक नेत्यावर अवलंबून असेल अशातला भाग नाहीये. प्रत्येक पक्षाची हायकमांड काही निर्णय स्वतःच्या हातात ठेवत असते आणि शेवटी शिवाजी महाराजांचे वंशज आहेत ते, म्हटल्यावरती त्या संदर्भामध्ये केंद्रातल्या लोकांना त्याचा निर्णय करणं भाग पडलं असेल. तर मला असं वाटतं की प्रत्येक असं नाहीये.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये निर्णय राहिला नाहीये
शेवटी तो राष्ट्रीय पक्ष आहे ना. शेवटी कुठलाही पक्ष जेव्हा राष्ट्रीय असतो त्यावेळेला त्यांच्या पक्षामध्ये वेगवेगळे नेते असतात आणि त्यानुसार पक्ष निर्णय करत असतो. त्यामध्ये फडणवीस साहेबांना कन्सल्ट केलं असेल का नाही तो त्यांना तुम्ही विचारा, मी त्याच्यावर बोलू शकत नाही काय ते. परंतु प्रत्येक पक्षाच्या अखत्यारीमध्ये तुम्ही उदयनराजेंना बिचारे वगैरे म्हणतात असं नाही मला वाटत. ते एक शूर व्यक्ती आहे, त्यामुळे त्यांना न्याय मिळणारच.
पाच दिवस थांबावं लागलो त्यांना दिल्लीमध्ये. अजून तीन तीन त्यांच्या याद्या जाहीर झाल्या भाजपच्या. तिथं तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज दिसले नाहीत का?
नाही, आता काय माहितीये का, उदयनराजेंच्या संदर्भात एवढ्या मोठ्या व्यक्तीबद्दल मी बोलणं मला
काय निवडणुकांच्या निवडणुकीच्या आता तोंडावरती कर्जमाफीचं काहीतरी सरकारनं सुरू केलेलं चर्चा वगैरे नक्की काय आहे सभागृहात किंवा विधान परिषदेत काय
गौरी नाना
नाही, कालच दादा भुसे भेटले होते शिंदे साहेब, आमच्या बाळासाहेब भवनला आले होते त्यावेळेला.
कशी चर्चा
आणि कर्जमुक्ती विम्याच्या पैसे परत मिळणं यासाठी आता एका अनेक तालुके दुष्काळग्रस्त आहेत. तर माझ्या माहितीप्रमाणे माझ्या समोरच सूचना दिल्या शिंदे साहेबांनी की चहल यांच्याबरोबर, ते आता मुख्यमंत्री कार्यालयात आलेले आहेत, तर दुष्काळग्रस्त भागामधले जे जे प्रश्न अनिर्णित असतील, ते जरी निवडणूक चालू असली तरी तुम्हाला कल्पना आहे दुष्काळ किंवा रोजगार हमी योजना या कामांना काही आचारसंहिता नाहीये, तर त्या विषयांवरती शेतकऱ्यांना न्याय मिळावा या दृष्टीने शासन शंभर टक्के लक्ष देणार आहे. माझं तर तुम्हाला विनंती राहील, आम्ही शारदाताई आणि बाकीच्यांनाही सांगतोय की ज्या तालुक्यांच्या मध्ये काही अडचणी आहेत लोकांच्या, तिथे फी माफीच्या असतील किंवा साऱ्याच्या असतील किंवा पाण्याच्या असतील, तर त्या ताबडतोब निदर्शनाला आणून दिल्या तर त्याची परिपूर्ती आमचं स्वतः उपसभापती कार्यालय म्हणजे पक्षाच्या पेक्षा सुद्धा आम्ही न्यूट्रल, त्याच्या पद्धतीने आम्ही त्याच्याकडे सगळीकडे लक्ष देतो.
Sharad Pawar.